नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीज म्हणजे NCL CRSकडून NCL national chemical laboratory Pune यांच्याकडून एक वॅकन्सी, एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पदार्थ लागणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ह्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन जे असणार आहेत ते सुरू झालेले आहेत. 7 एप्रिलपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. 5 मे 2025 ही शेवटची तारीख राहणार आहे. या तारखेच्या आत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सबमिट करायचे आहे. तर कोणत्या कोणत्या पदांसाठी वॅकन्सी असणार आहे ते आपण आता बघूया. तर मित्रांनो, यासाठी GSA म्हणजे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट या पदासाठी वॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट जनरल ह्यासाठी टोटल वॅकन्सी राहणार आहे 11. त्याचबरोबर junior secretary assistant store and purchase यासाठी टोटल वॅकन्सी राहणार आहे 4. त्यानंतर junior secretary assistant finance and account यासाठी टोटल 3 वॅकन्सी राहणार आहेत. येथे त्यांनी कॅटेगरीनुसार वॅकन्सीचे विश्लेषण मेन्शन केलेले आहे, ते तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. त्याचबरोबर इथे त्यांनी एज लिमिट किती लागणार आहे, तर एज लिमिट ही 28 एज लिमिट राहणार आहे. ही जी एज लिमिट असणार आहे ती ओपन कॅटेगरी, अनरिझर्व कॅटेगरीसाठी असणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सॅलरी 19,900 पासून 63,200 इतकी सॅलरी राहणार आहे. ही जी असणार आहे तुमची बेसिक सॅलरी असणार आहे, त्यामुळे सॅलरी ही चांगल्या लेवलची असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करू शकता. तर पात्रता काय असणार आहे, क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर तुम्हाला 10+2 म्हणजे इथे तुमची 12वी झाली असेल, फक्त 12वी पास असाल तुम्ही तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला कम्प्युटर प्रोफिशियन्सी म्हणजे 12वी पास आणि त्याचबरोबर तुमचे कम्प्युटर टायपिंगचा स्पीड इथे बघितला जाणार आहे, म्हणजे तुमची कम्प्युटर टायपिंगची टेस्टसुद्धा इथे होणार आहे 12वी सोबत. त्यानंतर त्यांनी इथे एज रिलॅक्सेशन मेन्शन केले आहे. SC ST category 5 वर्षाचं एज लिमिट इथे राहणार आहे. OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षाचं, त्याचबरोबर PWDसाठी 10 वर्षाचं एज लिमिट इथे राहणार आहे. अशा प्रकारे सर्व कॅटेगरींचे एज लिमिट त्यांनी इथे मेन्शन केले आहे. तुम्ही हे एज लिमिट सविस्तर इथे बघू शकता. त्याचबरोबर आता आपण बघूया सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, तुमची निवड जी असणार आहे ती कशा प्रकारे होणार आहे. तर निवडसाठी इथे त्यांनी मेन्शन केले आहे scheme of examination, syllabus and breakup of marks, सर्व माहिती त्यांनी इथे मेन्शन केलेली आहे. तर तुमची एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम होणार आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामद्वारे तुमची निवड इथे असणार आहे. त्या एक्झाममध्ये तुम्हाला 2 पेपर असणार आहे, पेपर 1 आणि पेपर 2 हे 2 पेपर तुमचे होणार आहेत. पेपर एक्झाम ही असणार आहे तुमची ती ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस म्हणजे ऑब्जेक्टिव्ह बेस इथे एक्झाम तुमची असणार आहे. त्याचबरोबर एक्झाम कोणत्या लँग्वेजमध्ये होणार आहे, तर इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही लँग्वेजमध्ये एक्झाम असणार आहे. तुम्हाला जी लँग्वेज प्रेफरेबल असेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. त्याचबरोबर एक्झामची जी लेवल असणार आहे ती कोणत्या लेवलची असणार आहे, तर 12thच्या लेवलची एक्झाम असणार आहे. क्वेश्चन जे असणार आहे तुम्हाला 12वीच्या लेवलचे क्वेश्चन ह्यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर टोटल एक्झाममध्ये क्वेश्चन जे असणार आहे ते 200 क्वेश्चन असणार आहे आणि तुम्हाला टाइम लिमिट जो असणार आहे तो असणार आहे 2 तास 30 मिनिटांचा इथे एक्झाममध्ये टाइम दिला जाणार आहे. त्यासाठी पेपर 1साठी काय असणार आहे सिलेबस किंवा सब्जेक्ट काय असणार आहे, तर पेपर 1साठी इथे मेंटल ॲबिलिटी टेस्ट तुमची होणार. यामध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन असणार आहे आणि 200 मार्क्स यामध्ये दिले जाणार आहेत. या पेपरमध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे.
त्याचबरोबर दुसरा जो पेपर असणार आहे पेपर सेकंड, त्यामध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज याचे टोटल 50-50 क्वेश्चन, म्हणजे असे टोटल तुम्हाला 100 क्वेश्चन यामधले विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये टोटल मार्क्स जे असणार आहे ते 150 मार्क्स आणि 150 म्हणजे टोटल 300 मार्क्सची ही एक्झाम तुमची असणार आहे. पण ह्यामध्ये मात्र तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. One negative mark for every wrong question इथे तुम्हाला राहणार आहे. त्याचबरोबर टेस्ट झाल्यानंतर, ही कॉम्पिटेटिव्ह टेस्ट झाल्यानंतर तुमची एक प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे. त्यामध्ये तुमचा टायपिंग स्पीड चेक केला जाणार आहे. टायपिंग स्पीडची जी लिमिट असणार आहे ते त्यांनी इथे मेन्शन केलेली आहे. त्याचबरोबर ही तुमची टेस्ट झाल्यानंतर तुमची एक मेरिट लिस्ट प्रिपेअर केली जाणार आहे. त्या मेरिट लिस्टमध्ये त्यांनी इथे मेन्शन केले आहे प्रिपरेशन ऑफ मेरिट लिस्ट. त्यामध्ये तुम्हाला जी काही तुमची टायपिंग टेस्ट असणार आहे त्यामध्ये फक्त तुम्हाला पास व्हायचे, क्वालिफाईंग इन नेचर असणार आहे, म्हणजे तुम्हाला फक्त ॲव्हरेज मार्क त्यामध्ये पाडायचे, फक्त तुम्ही क्वालिफाय व्हायचे आहे. त्याचबरोबर पेपर 1 तो सुद्धा तुमचा क्वालिफाईंग इन नेचर असणार आहे, म्हणजे तुम्हाला फक्त ॲव्हरेज मार्क त्यामध्ये पाडायचे आहे. तुमचं मेन जी एक्झाम असणार आहे ती म्हणजे असणार आहे पेपर सेकंड, ह्यावरती तुमचं सिलेक्शन असणार आहे. ह्या पेपर सेकंडवरती तुमची जी काही मेरिट लिस्ट असणार आहे ती प्रिपेअर केली जाणार आहे, त्यांनी इथे मेन्शन केलेले आहे. तर आता आपण बघूया की अर्ज नक्की कुठे करायचा आहे. तर अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन सबमिट करायचा आहे. ही जी असणार आहे ऑनलाईन वेबसाईट असणार आहे, ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला 5 मेच्या आत तुम्हाला अर्ज सबमिट हा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्जासाठी 500 रुपये फी इथे लागणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी 500 रुपये फीज असणार आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची फी इथे लागणार नाही आहे. आणि ही जी PDF असणार आहे मित्रांनो, ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती आज आपण बघितलेली आहे. ही सर्व जाहिरात आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल, कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जाहिरातीची माहिती सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.